आयुर्वेद, आपल्या हिंदू धर्मामध्ये आयुर्वेद आहेत. आजही आयुर्वेदाचा अभ्यास आपल्याकडून कमी पडतो. आपलं आयुष्य किती आहे माहिती आहे का? 100 वर्षाचं नाहीये. आपलं आयुष्य हे वर्षावरती नाही, महिन्यावरती नाही आणि तारखेवरती नाही. आयुर्वेदामध्ये आपलं आयुष्य आहे श्वासावरती. तसं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी फक्त अंदाज दिला. काय अंदाज दिला? अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासे उरले ते पाय. सरासरी दिलेले आहेत माणसाचं आयुष्य 100 वर्षाचं. पण आयुर्वेदामध्ये पतंजली महर्षी सांगतात आपलं आयुष्य हे श्वासावरती आहे. आपले श्वास संपले का आपलं आयुष्य संपलं. आपल्याला श्वास ठरून दिले, आपल्या हृदयाला श्वास ठरून दिले, त्याचं आयुष्य संपलं का आपलं आयुष्य संपलं. दिवसाला किती श्वास खर्च करतो आपण माहिती आहे का? तुम्ही श्वास कुणीच घेत नाही का? नाही, मी सांगतो ना. म्हणजे जे केल्याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही त्याचीच माहिती आपल्याला नाही. दिवसाला किती श्वास घेतो आपण? 21,600 वेळेला श्वास घेतो आणि सोडतो. लक्षात राहील ना आता? माझ्या पदरचं मी काहीच सांगत नाही. आयुर्वेदामध्ये 21,600 वेळेला आपण श्वास घेतो आणि बाहेर सोडतो, म्हणून आपल्याला 100 वर्षाचं आयुष्य आहे. हे ऋषीमुनी जास्त आयुष्य का बरं जगतात माहितीये का? हजारो वर्ष. ते पूर्वीचं सोडा, आता 750 वर्षापूर्वी चांगदेव महाराज होऊन गेले. किती वर्ष होते आयुष्य त्यांना? किती होतं? 1400 वर्षाचे तप्त तीर रहिवासी. 1400 वर्ष का बरं जगले माहितीये का? ते प्राणायाम करायचे. आणि प्राणायाम केल्यावर काय होतं? प्राणायाम केल्यावरती श्वास थांबतात. आपण जे अधिक गतीनं श्वास घेतो ना, भोगांमुळे घेतो. श्वास गतीने का बरं धावतात? आपण भोग भोगल्यामुळे श्वास अधिक गतीने धावतात. बघा तुम्ही, अधिक साखर जर खाली, गोड खाणं हा भोग आहे आणि गोड खाल्यानंतर मधुमेह होतो आणि त्याच्यामुळे श्वास अधिक गतीने धावतात. कोणताही भोग घ्या, काकड्यामध्ये प्रमाणच आहेत. भोगे रोगा जडो निया दिले आणि का, प्रमाणाशिवाय बोलायचं नाही. भोगाने काय होतो? रोग होतो. आणि रोगाने काय होतो? श्वास अधिक गतीने धावतो. म्हणजे आपण 21,600 वेळेला श्वास जर घेत असेल तर भोगामुळे ते श्वास अधिक गतीने धावतात.
तुमच्या तुमच्या मनाला विचार, आपण कोणता भोग घेतल्यानंतर श्वास अधिक गतीने धावतात. योगी काय करतो माहितीये का? योगी प्राणायाम करतो, 21,600 वेळेला तो श्वास घेतच नाही. कदाचित फक्त ते 600च श्वास घेतो, 21,000 त्याचे बॅलन्स मध्ये पडतात. आणि परिणाम ते 21,000 प्रत्येक दिवसाचे साठत साठत तो हजारो वर्ष जीवन जगतो योगी. आणि आपण का बरं मरतो? आपण आपले डेलीचे तर खर्च करतोच करतो, उद्याचे पण घेतो, परवाचे पण घेतो, आणि आपण मरणाच्या दाराकडे जातो. म्हणून शास्त्राने जे प्राणायाम करायला सांगितले ना, त्याला कारणच ते, ज्याला जास्त जीवन जगायचं त्याने प्राणायाम करावा. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. माऊली योगी होते, योगी नव्हते माऊली, योग्यांची माऊली होते. जगतामध्ये जेवढी योगी होते ना, साधकाचा माय बाप दरोषण हरी ताप, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. योग सोपा नाही, पण वारकरी संप्रदायामध्ये माऊलींनी योग आणि भक्ती एकत्र केली आणि तुलना केली. तुलना योगाची आणि भक्तीची. कोणतं परड भारी भरलं हो? एका पारड्यामध्ये योग आणि एका पारड्यामध्ये भक्ती. कोणती? कोणतं पारड जड भरलं? भक्तीचं. तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांचा अभ्यास करा. ज्ञानेश्वर महाराजांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी लिहिली. कधी विठ्ठल पांडुरंग सापडला आपल्याला? नाही. ज्या क्षणाला माऊलीला कळालं भक्ती ही योगापेक्षा श्रेष्ठ आहे. योग्याला भगवत प्राप्ती करता योग साधना करत करत, काल मी सांगितलं योग साधना किती अवघड असते. जया ज्ञाना लागी गगन गिळता ती योगी. योग्याला योग साधना करत करत, साधना करत करत देवाकडे जावं लागतं. भक्ताला देवाकडे जाण्याची गरज नाही. सुखे येतो घरा ठाईच बैसोनी, करा एक चित्त, जागेवर बस, न लगती सायास जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा. म्हणजे योग्याला देवाकडे जावं लागतं आणि भक्ताकडे देव येतो. याच्याकरता एक दृष्टांत सांगतो. ज्ञानेश्वर महाराज योगी आणि नामदेव महाराज भक्त, दोघ जण तीर्थयात्रेला गेले. मजल दरमजल करत तीर्थयात्रा करता करता त्यांचा मुक्काम एका जंगलामध्ये पडला.
उन्हाळ्याचे दिवस, पाण्याचा तपास नाही. एक विहीर सापडली. नामदेव महाराज म्हणतात, माऊली इथं विहीर आहेत पण पाणी नाही, पाणी आहे पण तळाला आहे, आता काय करायचं? माऊली म्हटले, नामदेव महाराज काळजी करू नका, मी योगी आहेत, योगाच्या द्वारे खाली जातो, मी पाणी पितो आणि तुम्हाला सुद्धा वरती पाणी. नामदेव महाराज म्हटले, ते आम्हाला चालणार नाही. सिद्धीनं युक्त असलेलं पाणी, योगाने युक्त असलेले पाणी आम्ही भक्त त्याचा स्वीकार करत, कारण आमच्या संप्रदायाचा नियम आहे, सिद्धी लावे पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही. नेनती काही टाना टोना, नामस्मरणा वाचोनी. नामस्मरणा वाचून इथं दुसरं चमत्कार वारकरी संप्रदायामध्ये चालतच नाही. माऊलींनी फक्त एकदा चमत्कार केला होता विनाकारण. आता हे रेडा बोलून दाखवला, भिंत चालून दाखवली, याला कारण होती. मेलेला माणूस जिवंत केला, याला कारण होती. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. भ्रांती, भ्रम, गर्व हरवण्याकरता भिंतीला चालवणं गरजेचं होतं, म्हणून भिंत चालवली. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. द्विज म्हणजे ब्राह्मण, त्यांचा गर्व हरण करण्याकरता रेड्याला बोलवावं लागलं. ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिण्याकरता सच्चिदानंद बाबाला मृत अवस्थेमधून जिवंत करावं लागलं. कारण होती प्रत्येक चमत्काराच्या मागे. पण माऊलींकडून एक चमत्कार चुकून घडला, तो तुम्हाला कोणी आजपर्यंत सांगितला नसेल. काय झालं? ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, आता कथेमध्ये कथा बरं का. ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज तीर्थयात्रा करता करता त्यांना स्वयंपाक बनवायचा होता आणि स्वयंपाक बनवण्याकरता नुकताच पाऊस पडला, वाळलेली लाकडच नाही, शिधा सामुग्री सगळं, पण ते शिजवण्याकरता सरपणच नाही. म्हणून माऊली इकडे तिकडे शोधतायत, नामदेव महाराज इकडे तिकडे शोधतायत, पण वाळलेली लाकडच नाही. काय करावं? आणि तेवढ्यामध्ये डोक्याला हात लावून बसलेले माऊली नामदेव महाराज, तेवढ्यामध्ये 8 वर्षाची मुलगी आपल्या डोक्यावर वाळलेली लाकडाची मुळी घेऊन गावाकडे चालली होती. आणि त्या मुलीनं बघितलं या साधूंना. मुलींनी विचार केला, हे साधू या ठिकाणी बसलेले आहेत, डोक्याला हात लावून बसलेले आहेत, काय चिंता आहे त्यांची? म्हणून तिनं काय केलं, त्या साधूंजवळ गेली, नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वर महाराजांना विचारलं, बाबा तुम्हाला काही चिंता आहेत का, काही अडचण आहेत का? म्हटले हो. अरे बाबा आम्हाला स्वयंपाक करायचा आहे बाळा, पण आम्हाला वाळलेलं सरपण मिळत नाही पाऊस पडल्यामुळे. त्या मुलीला दया आली, आपल्या डोक्यावरली मुळी खाली टाकली आणि त्याच्यातून 3 लाकडं काढून त्या माऊलीला, नामदेव महाराजांना दिली.
माऊलींना एवढा आनंद झाला. 8-10 वर्षाची मुलगी, एवढी नम्रता, एवढी विनम्रता. माऊलींनी काय केलं, खालून एक खडा उचलला आणि त्या मुलीच्या हातावर ठेवला. उचलताना खडा उचलला, ज्या वेळेला मुलीच्या हातावर ठेवला त्या खड्याचा झाला पेढा. त्या मुलीनं पाहिलं, इथं साधू दिसतंय. खालून खडा उचलला, आपल्या हातावर ठेवला, त्याचा पेढा झाला. पटकन झटकला तो पेढा आणि रडू लागली ती मुलगी. माऊलीनं बघितलं, का रडते ही मुलगी? नामदेव महाराजांनी विचारलं, बाळा तू का रडते? घरचे बोलतील म्हणून रडते का? तुझं सरपण आम्ही घेतलं म्हणून रडते का? म्हटले नाही. मग का रडते तू? तिनं सांगितलं, रडण्याचं कारण असं आहे की मला पश्चाताप झाला. म्हटले पश्चाताप कशाचा? म्हणजे तुम्हाला सरपण देण्याचा. म्हटले बाळा आम्ही तुला बोलवलं नव्हतं, तू स्वतःहून सरपण दिलं. पण ती मुलगी म्हणू लागली, मी तुम्हाला स्वतःहून सरपण दिलं, पण मी तुम्हाला साधू म्हणून सरपण दिलं, तुम्ही तर गारुडी दिसताय. कारण संत विनाकारण चमत्कार करत आणि तुम्ही विनाकारण चमत्कार करतायत, याचा अर्थ तुम्ही संत नाही. कोण आहे तुम्ही? गारुडी. ती मुलगी कोणाची होती? कबीर महाराजांची मुलगी होती, सामान्य मुलगी नव्हती. म्हणून संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही, नेनती काही टाणाटोना नामस्मरणा वाचून. कोणती कथा चालू होती आपली? ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराज तीर्थयात्रेला गेले, विहिरीमध्ये पाणी होतं, परंतु माऊली म्हटले, नामदेव महाराज काळजी करू नका, मी योगाच्या द्वारे खाली जातो, पाणी पितो आणि तुम्हाला वरती पाणी आणतो. नामदेव महाराज म्हटले नाही, सिद्धयुक्त असलेलं पाणी आम्ही घेणार. वारकरी संप्रदायाला सिद्धीला आणि चमत्काराला किंमतच नाही. देवाला गरज असेल तर पाणी इथं येईल. भजन करू लागले, माऊली खाली गेले, पाणी पिले, वरती गोंधळीमध्ये पाणी आणलं, घेतलं नाही. नामदेव महाराज भजन करू लागले, भजनाचा प्रताप, विहिरी तुडून भरून वाहू लागली, पाटच्या पाट वाहू लागले. हा दृष्टांत का सांगितला मी? योग्याला पाण्याकडे जावं लागलं आणि भक्ताकडे पाणी आलं. किती फरक आहे. योग्याला देवाकडे जावं लागतं आणि भक्ताकडे देव येत असतो, हा फरक आहे.